मग भक्तांच्या तक्रारी लक्षात घेता येथून पुढे जे साई भक्तांनी दर्शन घेतल्यानंतर ज्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो त्याच ठिकाणी भक्तांना त्यांचं नाश्त्याचं कुपन आणि भोजनाचं कुपन जे आहे ते त्याच ठिकाणी वितरित केले जाईल.
छान प्रकारे यांनी केलेली आहे. अगोदर कसं होतं की भोजनालयामध्ये आपल्याला जावं लागत होतं, तर त्या त्यासाठी खूप रश असायची तिथं. तर त्यामुळं भाविकांची समजा गर्दी जास्त होत असल्यामुळे सगळ्यांची समजा धावपळ जास्त व्हायची तिथं. तर इथं ज्या प्रकारे आपल्याला कुपन दिलेलं आहे तर ती खूप छान पद्धत त्यांनी केलेली आहे. त्यासाठी म्हणजे आता कु कुणालाही वेळ आपला वाया घालवण्याची गरज नाही.
हे ना, हे जेवणाचे
आम्हाला नाश्ता करा, नाश्ता पाटील आम्हाला
हे ना, नाही चालत. कमवू का मग आता ते चालू जाऊ द्या. हे बघा, हे नाश्ता तिकीट आहे ते घेऊन या.
द्या ना नाश्ता.
अहो नाश्ता नाही, ते जेवणाचं तिकीट आहे.
जेवणाचं नाही, पण आता नाश्त्याला आणून आता त्यांना द्या ना नाश्ता.
ते तिकीट त्या तिकिटावर नाही देत नाश्ता, नाश्ता नाही देत त्या तिकिटावर.
म्हातारा माणूस आहे. पण त्यांनी दिलं आम्हाला नाश्त्याचं म्हणून सांगितलं. हे काय आम्ही एवढं चालू आलो माहिती काय? आम्ही एवढं सगळं सगळे चालू आता आम्हाला हात दिल्या. हे बघा, हे बघा.
श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं आजपासून भोजन प्रसाद व्यवस्थेत मोठा बदल करण्यात आला असून आधी साई प्रसादालयातील मोफत भोजन प्रसादाची पाकिटे भोजनालय जवळच उपलब्ध होत होती. ती आता श्री साईबाबांचं दर्शन झाल्यानंतर बाहेर येताना उदी अन बुंदी प्रसाद सोबत दिली जाणार आहे. तसेच मुखदर्शन जवळ भाविकांना मोफत भोजन प्रसादाची आणि नाश्ता पाकिटांची तिकिटे उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. शिर्डीतील भोजनालयमध्ये मोफत जेवण तसेच सहज उपलब्ध होणारी निवास व्यवस्था, त्याचबरोबर पोलीस प्रशासनाचा कोणताही नसलेला वचक यामुळे परजिल्ह्यातील गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले गुन्हेगार वेश बदलून भिक्षा मागणारे म्हणून वावरत असल्याबाबत तसेच यामुळे गुन्हेगारी वाढत असल्याचं वक्तव्य सुजय विखे पाटील यांनी केल्यानंतर मोठा गोंधळ विरोधकांनी केला होता. मात्र चार दिवसांपूर्वी शिर्डीत घडलेल्या दुर्दैवी हत्याकांडानंतर पुन्हा एकदा डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या वक्तव्याची गंभीरता प्रशासनाच्या लक्षात येताच शिर्डी पोलिसांसह श्री साईबाबा संस्थान प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलं असून त्याच धर्तीवर हा निर्णय घेण्यात आल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलंय. गुरुवारी सकाळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते या नवीन व्यवस्थेची सुरुवात करण्यात आली. बहुतांश भाविकांनी या निर्णयाचं स्वागत करत संस्थान प्रशासनाचे आभार मानले. मात्र अनेक त्रुटी या निर्णयानंतर समोर आल्या असून संस्थान प्रशासनाबरोबर कर्मचाऱ्यांनी सुद्धा हा निर्णय यशस्वी होण्यासाठी प्रामाणिकपणे सहकार्य करणं गरजेचं असल्याचं दिसून येत आहे. भाविकांना दर्शन करून बाहेर आल्यानंतर भोजन प्रसाद आणि नाश्ता पाकीटचं कुपन देण्यात आल्यानंतर कर्मचाऱ्यांनी व्यवस्थित माहिती देणे गरजेचे आहे. तसेच काही भाविकांना भल्या पहाटे भोजनाची तिकिटे देण्यात आली आणि ती तिकिटे कसली आहेत याची कल्पना सुद्धा त्या भाविकांना नीटशी दिली नसल्याचं दिसून आलं. नाश्ता पाकिट घेण्यास हेच भाविक गेले असता घ्यायचा नाश्ता, पण त्यांच्याकडे तिकिटे मात्र जेवणाची असल्याचं वादाचा प्रसंग सुद्धा निर्माण झाल्याचं दिसून आलंय.
आता आम्हाला हात दिल्या.
हे बघा, हे बघा.
हे ना, हे जेवणाचे.
आम्हाला नाश्ता करायला नाश्ता पाटील आम्हाला
हे नाही नाही चालत. बघू घ्या मग आता ते चालू होतं आता. हे बघा, हे नाश्ता तिकीट आहे, ते घेऊन या. हो, खाणे काय तिकीट आला, नाश्ता आला, आला गाणं तिकीट लाल आला लाल आला काय.
ये ये यहाँ पे अगर रसीद मिल रही है तो बाबा की बहुत बड़ी कृपा है और कृपा है, इससे हम श्रद्धालुओं को भी ज़्यादा वहाँ पे भीड़ में फंसना नहीं होगा, परेशानी नहीं होगी। और यहाँ पे बाबा की कृपा से हम लोगों को ये, ये पर्ची जो मिली है, इससे हम लोग प्रसाद ग्रहण करेंगे। वहाँ पे ज़्यादा अफरा तफरी नहीं होगी और भीड़ भी कंट्रोल रहेगी।
इस, इस निर्णय के लिए साईबाबा संस्थान का आप कैसे आभार मानोगे?
मैं इस पर्ची और ये जो प्रसाद की पर्ची मिल रही है, साईं बाबा के ट्रस्ट के लिए और साईं बाबा के दिल से, हृदय से मैं वह धन्यवाद करता हूँ। और बाबा का हरदम मैं आशीर्वाद लेना ऐसे ही चाहूँगा कि यहाँ पे बार बार मैं आऊँ और प्रसाद ग्रहण करूँ। स्वागत बहुत अच्छे साईं बाबा के प्रसाद के हम लोग प्रसाद के स्वरूप में ग्रहण कर रहे हैं और ये जो मिला है उसको बहुत सा सम्मान हम लोग प्रसादालय में जाएंगे और वहाँ पे हम लोग प्रसाद ग्रहण करेंगे सपरिवार। पे जो जिसको ये रसीद मिलेगी, जो क्रिमिनल होगा वो यहाँ पे दर्शन करने नहीं आएगा और क्रिमिनल लोग वो बाहर ही अपना वहाँ जाके वहाँ मुफ्त खाना खा के चले जाते हैं। और यहाँ पे जो श्रद्धालु हैं वही आके यहाँ पे दर्शन करेंगे, उनको ये यहाँ पे ये पर्ची मिलेगी और ये पर्ची मिलकर तभी वहाँ करेंगे। जिसको श्रद्धा होगी वही यहाँ पे दर्शन करेगा, वही पर्ची लेगा और वही वहाँ पे प्रसाद ग्रहण करेगा।
आज साईबाबांच्या दर्शनाला आली इथं. दर्शन घेऊन मला खूप छान वाटलं आणि दर्शन घेऊन आल्यानंतर मी आता इकडं लाईनमध्ये आली, प्रसाद वगैरे घेतला. तर इथं जेवणासाठी कुपन भेटलेलं. तर ही पद्धत आता खूप छान प्रकारे यांनी केलेली आहे. अगोदर कसं होतं की भोजनालयामध्ये आपल्याला जावं लागत होतं, तर त्या त्यासाठी खूप रश असायची तिथं. तर त्यामुळं भाविकांची समजा गर्दी जास्त होत असल्यामुळे सगळ्यांची समजा धावपळ जास्त व्हायची तिथं. तर इथं ज्या प्रकारे आपल्याला कुपन दिलेलं आहे तर ती खूप छान पद्धत त्यांनी केलेली आहे. त्यासाठी म्हणजे आता कु- कुणालाही वेळ आपला वाया घालवण्याची गरज नाही, म्हणजे इथूनच आपण कुपन घेऊन जेवणासाठी जाऊ शकतोय. साईबाबा संस्थांचे खूप आभार आहे की आपण इथं कुपन देत आहे जेवणाचे त्यासाठी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free.
सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.